नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जालना रोड रस्त्याने सिडको बस स्टँड ते क्रांती चौकापर्यंत मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने महासंवाद रॅलीचं आयोजन तेरा जुलै रोजी करण्यात आलंय. या रॅलीचं नेतृत्व मराठा नेते मनोज जरांगे पाटील हे करणार आहेत. त्यामुळे या महासंवाद रॅलीमध्ये लाखोंच्या संख्येने सहभागी होणार असल्याचा निर्णय घेण्यात आला असून फुलंब्री तालुक्यातून मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित राहणार आहेत. मागील गेल्या आठ ते नऊ महिन्यांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी मराठा नेते मनोज जरांगे पाटील आंदोलन करतायत. या आंदोलनाला राज्यभरातून मराठा समाज बांधवांनी मोठा पाठिंबा दर्शवलाय. मनोज जरांगे पाटील यांचे हात आणखी बळकट करण्यासाठी महासंवाद रॅलीचं आयोजन देखील मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथील सिडको बस स्थानक ते क्रांती चौक या जालना रस्त्याने करण्यात आलंय. या रॅलीमध्ये लाखो जनसमुदाय सहभागी होणार आहेत. त्यामुळे फुलंब्री तालुक्यातील मराठा क्रांती मोर्चाची बैठक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात रविवारी पार पडली आणि या बैठकीमध्ये तालुक्यातून सर्वच राजकीय पक्षांसह मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात महासंवाद रॅलीत सहभागी होण्यासाठी फुलंब्रीच्या बाजार समितीच्या सभागृहात सर्व विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चानंतर सर्वांनी या रॅलीमध्ये लाखोंच्या संख्येने तालुक्यातून सहभागी होणार असल्याचं नियोजित केलंय. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या तेरा जुलै रोजी महासंवाद रॅलीमध्ये लाखोंच्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने सकल मराठा समाजाला करण्यात आलं आहे. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह मुख्य संपादक प्रवीण एखंडे, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.